नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे तंदुरी. तर चला, आता आपण आणलेला आहे एक किलो चिकन. त्याला चांगला धुवून घेऊ मस्त आणि त्याच्यावरती कटिंग करू. अशी कटिंग मारू त्याला, कारण त्यात मसाला शिरला पाहिजे. बघा, गरम मसाला आहे, मीठ आहे, हळद आहे, मसाला आहे, आगरी मसाला, लिंबू आहे, अद्रक, तेल आणि थोडासा दूध. मसाला टाकलेला आहे आपण, हळदी पावडर, मीठ टाकलेलं आहे, थोडा गरम मसाला टाकलेला आहे. हा एव्हरेस्टचा मसाला आहे, चिकन मसाला, अद्रक पेस्ट आहे, थोडासा दूध घेतलेला आहे आणि तेल आणि वरून लिंबू थोडासा निपलू, कारण दहीचा उपयोग आपण केला नाही मित्रांनो. बघा कसा मिक्स झालेला आहे. मग त्याला लावून घेऊ. लावून झाल्यावरती थोडासा झाकण देऊ त्याच्यावरती, वीस मिनटं ठेवून देऊ. बघा, वीस मिनिटानंतर आपण त्याला काढला, पाणी सुटलं आहे. मग त्याला आता कुकरमध्ये टाकायचं आहे. कुकरमध्ये म्हणजे शिजवायचं नाही, फक्त वाफेवरती ठेवायचं आहे, त्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही. बघा, दोन शिट्ट्या होईपर्यंत ठेवायचं आहे. काढला आपण आता त्याला, परत थोडासा गॅसवरती त्याला गरम करायचं आहे, म्हणजे थोडासा तंदुरी फ्लेवर यावा म्हणून भाजायचा आहे मस्त. मग कसा मस्त त्याला बघा, त्याच्यात तेल वगैरे जास्त नाही, म्हणजे त्याच्यात तेल पडतं गॅसवरती. कसा सुक्का झाला एकदम ना. आता खाऊन घेऊ मस्त दणादण काम पच्चीस. धन्यवाद. काम. कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.